तर आज मग राणीकडे जाऊया आणि मग बाईकडे असं दिव्याचं आपण जाऊया, थोडी भेट वगैरे देऊया, भाऊबीज वगैरे करूया. तर थंय ना मग डायरेक्ट आपण आता जाताना मग दुसऱ्या दिवशी भांडुपला असतो. बघूया बाई आमका फराळ आणल्या ना, तर आपण ह्या खाऊया चाय आणि घावणे. आपले आता झाले लस्सी वगैरे हे करून बघा राणीच्या घरातला आमच्या राणीकडे आणि आणि जोग वाढला ना बघा, चिकन केला ना, चिकन मस्त होतं ना.
मस्तपैकी सकाळचं वातावरण बघा आणि इकडनं भारी वाटतं.
आणि नाश्ता आमचा राणीकडे. फायनली बाबा आपण कांच्याकडे येईल. डेकोरेशन चांगलं आहे कांच्याकडे. इकडे बघ. तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख सहा आणि आपण आता जात आहोत भाऊबीजी कंप्लीट. हां, तीन तारीखची भाऊबीज होती पण आम्ही तिकडे गेलो नव्हता आणि राणीकडे जाऊचं आणि नंतर आपल्या मग कांचनकडे जाऊचं. तर आज मग राणीकडे जाऊया आणि मग बाईकडे असं दिव्याचं आपण जाऊया, थोडी भेट वगैरे देऊया, भाऊबीज वगैरे करूया. तर थंय ना मग डायरेक्ट आपण आता जाताना मग दुसऱ्या दिवशी भांडुपला असतो. बघूया आपण कसं व्हिडिओ सकाळी एकदमच वगैरे करता येतं की नाही. सो आता आपण आहोत आता रोड दुपारचे वाजले चार आणि संध्याकाळचं आमचं वातावरण मस्त बघू शकता तुम्ही. लोक हळूहळू सुटतात कामावरची, जाऊ आपापल्या घरात. चाकरमणी सुटली आहेत आणि आमचं बीच मावता माझ्या ह्याच्यात. सो पाठीमागे कसं जसं आवाज येईल आणि थोडंफार लोकलचा आवाज येईल, कारण की इथे शांतता नाही बाबा नो, गावात शांतता असता. सो माफ करा माका, काय करू शकत नाही मी, कंटिन्यू लोकल चालू आहे तिकडे. सो जर तुमका पाठचो आवाज येत असा बॅकग्राऊंडचो तर माफी करा. सो आता आपण जाता दिव्याक, दिव्यावरनं येताना मग आपण भांडूप करूया. सो वाजले चार, सो जाऊया आता दिव्याक. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब अजून केला नाही तर सबस्क्राईब करू विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून माझ्या तुमका व्हिडिओ भेटत जाते. सो चला आता आपण काही रोडला आहे आणि आपल्याला जाऊचा डोंबिवली, हे second number first number platform ते आहे. सो तिकडे जाऊया. आपल्या आता घेऊन जाता. सो लेटेस्ट बातमी समजली तुमका तरी गेल्यानंतर सांगते मग काय ती. चला आता आपण जाऊया घरात पाहिजे थंय. सो आता बाय मला घेऊन जाता. सो चला. आणि आवळो पण आवडतात म्हणजे बघा, आवळे, कोबी, तेंडली आणि गवा. मग मासे घेतले, मासे काय घेतलं
घेतलेच नाही ना.
भाऊ? आहे नाही बघ, आहे ना कोण नाही
नाही, असं नाही, ते नंबर सांगता आहेत ना,
असं ना, तू बघ तरी काय आता.
ते बघते. ती पन्नासची त्यातले दिले, त्या शंभरचे तीन आहेत. मांदेली मांदेली
हेच माझ्या दोनशे रुपयाची मच्छी घेतलं
घेते मी दा- बाबा दोनशे अडीचशे तीनशेची मच्छी असते माझी, नेऊन ठेवते मग कधी कधी.
ना. भारी आहेत ना अगदी पण. ते पापलेट ना,
ही त्यांची आई.
हे पापलेट काय मोठं हो कसलं होतं बघ.
हम्म.
ते कसले ते मोठे बांगडे का ते? ते पण पापलेट सर्व आहे ना.
अरबे बांगडे.
हां
अरे पन्नास रुपये किती देते तुम्ही?
हो, एवढे घेतले पन्नास रुपये.
तेच
का तू घेतलंस की नाही ना?
ते ते नाही, मी ते घेतलं.
आपल्या टेक्निक मस्त आहे.
कुपा, पापलेट मासा, सौंदडी, बांगडा, लेपा, मुशी, कोण, करली, मांदेली, कोलबी.
नाही ग,
कामावर निघाली नाही वाटतं ही.
स्लाईस करता बघ.
हा ते पातळ करायचं ना, ते हे आहे. खूप आहे ना तो. टोळ आहे वाटतं.
तो आहे हो, आपल्याकडे पण भेटतात, पण आमचं छोटं असतं आपल्याकडे टोल.
हम्म. हे बघ, हे बघ.
हां आपल्याकडे पण भेटतात गावात.
हम्म. छोटे पण आहे बघ.
हां हे आपल्याकडे पण भेटतात, पण ह्याच्याकडे छोटे असते साईज, मोठी नसते एवढी. बाय. आता जातो आपण बायच्या घरी. ॲक्च्युली मी यावेळी नसणार आहे यांच्याकडे, सो आपण जवळजवळ बसणार, चहा वगैरे का पिणार आणि आपण जेवायला जाणार आहे आणि तिकडे.
एकच आहे बिल्डिंग खाली. मला वाटलं तू येत असेल नारळ घेऊन ये म्हणून सांगायला.
सो चला, तर तेवढा आला तर मग आपण करू साफ वगैरे सगळं.
चल मग मांदेली साफ करायला माणूस हवंय.
तर मांजरी साफ करू वाटी सोनक्याची वाट बघतात हा, फोन केला ना.
का मिळाला का नाही?
सो चला नाही आगडजा
आज जर मूर्ती कधी वृंदावन आहे ना?
मूर्ती बसवली नाही. कसली आहे? देवीची आहे का की कृष्ण, राधाकृष्ण ना वाटतात म्हणता, भारी वाटतं पण ना.
नाही, हा राधाकृष्ण. हम्म. वृंदावन बिल्डिंगचं नाव पण वृंदावन आहे ना.
चला ना ए विंगमध्ये ना आपण.
हा
चला आपण जाएगे अभी ए विंग. लिफ्ट तरी लागली काय अजून?
नाही अजून, आताशी बंद या.
आई ग, लिफ्टमध्ये.
हम्म, कधीचे चालू होईल काय नाही, बंद करून ठेवले, खोलत नाही.
चला पायी पायी वाटत चाले पुढे. आधी पाच मध्ये चढायचे म्हणजे खाली रावल ती नाही मी लय हालत बेकार झाली. पाच माले चढायची खाऊची गोष्ट नाही, खोटा वाटत पण पाचच माले चढला बाबा बा पाच पण. आणि हीच त्यांची रूम हा कुलूपा. त्यांची लिफ्ट तयार आहे, ही त्यांची लिफ्ट. काम चालू आहे बाबा त्यांच्या लिफ्टचा. सो आता लाईटिंग वायटिंग मस्त केलं पण पहिल्यापेक्षा बेटर आहे ना.
हम्म. हा.
सगळेच लावले, सगळ्याच लावले ना. लाईटिंग पण बरी आहे सर्व. नमस्कार मित्रांनो, आपण आता पोचला बाईकडे आणि आपण बाईकडे वाजलेच सकाळ संध्याकाळचे साडेसात आणि हा त्यांचा व्ह्यू बघा. इथे आपण मंदिर जिथे आपण गेलेलो आहोत आणि आता आपण पोचला दिव्यात. सो दिव्यात आता आपण पोचलो आणि अजून एक म्हणजे आता मला एक लेटेस्ट बातमी समजली, मग घरातून मला काय सांगितलं नव्हतं की रात्री तीन वाजता म्हणजे तीन वाजता असं झालं की आम्हाला सुवेळ झाला. आमचे जे नागेश गुरव आहेत, आमचा नागो, तर आमच्या नाग्याक मुलगो जातो, पुत्ररत्न झालेलो आणि चांगली गोष्ट आहे. सो तर आमच्या नाग्याक ना पुत्ररत्न झालेलो, त्याच्या त्याका खूप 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 शुभेच्छा तेका. सो तेका मी फोन पण करीन आता. सो मला माहिती नव्हतं काय झालं ते, की आता समजलं. सो त्याच्यामुळे सुवेळ असल्यामुळे म्हाका भावा काय करता येणार नाही, पण मी जाऊन येतो आता. इले तर मग राणीकडे आणि उद्या कांचनकडे भेटून तर येतले. सो कारण की अजून अकरा दिवस म्हणजे इथे थांबून काय एवढा एवढा विषय नाही, अकरा बारा दिवसांनी ते पाणी वगैरे भेटणार. सो त्याला खूप दिवस जाईल. सो आपण आता भाऊबीज वगैरे करूया. सो आता आपण येला बाईकडे बाईकडे आता चाय नाश्ता करूया आणि मग पुढे आता जाऊया आपण राणीकडे. सो बाईने आमका फराळ आणल्या ना, म्हटलं तू काय बनवलंस म्हटलंच?
शेव आणि आणि पोहे चिवडा.
ही शेव ना, तो पोळी झाले, चांगली गोष्ट. पोळीचं चिवडं बनवलं नाही आहे. आणि त्यांना काय बनवलं तू?
आणि काय शंकरपाळे,
शंकरपाळी आणि हे बनवले होते, ते संपले. आम्ही लेट येलो, आता आमका कसे भेटणार? हजील तो वजील.
चकल्या,
सो आता हजील तो वजील, आता आम्ही ह्या खाऊया. आणि त्या डोसो दिले ना, तर डोसो पण म्हणता खा म्हणून. तर आता बघूया आधी त्यातलं काय संपता आता, काय करून मग आता तिकडे जाता चाय घेता आणि मग बघूया, सांगूया तुमका मग पुढे कसं काय येता. माझ्या याच्यात काय काय टाकलं तू आता? कोथिंबीर, हां ते दिसलं, एक दोन
कोथिंबीर, अद्रक, मिरच्या टाकेन. दोन बस झाल्या, तिखट होईल ना.
जास्त तिखट होत नाही. चटणी बनतात, चटणी डोशाक. आणि डोसा आपला आता बनवणार पीठ आहे आपल्याकडे हिरवीगार. सो चला आता आपण उपमा बनवूया. सॉरी उपमा म्हणते, सॉरी डोसा बनवूया ना.
डोसा डोसा.
चाय चालू आहे, चाय आमची चाय बनवता बा जरा चायची आम्हाला जरा तलब लिहिली आहे, त्यामुळे जरा चाय बनवता बाय. तकडे चाय आणि तकडे आम्ही डोसो बनवतो ला. मग तुम्ही दाखवतो तुमका डोसो कसं बनवता. जेवढी चाय पावडर तेवढी साखर, बाकी चायमध्ये काय नसतं गणित. थोडी साखर जास्त टाकायची, आपल्या पावडर जास्त गेली म्हटल्यानंतर. काय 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 लोकांना चाय बनवू घेत नाही एवढा आता मोठं रॉकेट सायन्स वाटता काय आहे त्याच्यात आता. या बघ आमचं अद्रक वरती, अद्रकची चहा मस्तपैकी अशी आल्याची चहा, आल्याची असं मी म्हणतोय. तो तकडे आमचो घावनो म्हणजे डोसो,
पोळी पोळी.
आम्ही पोयो म्हणतो त्याका. त्याच्यामध्ये असतं त्याका डोसा म्हणतात आणि आम्ही त्याका पोयो म्हणतो. पण घट आलो पीठ ना घटा.
काय पीठ ना फ्रीज मधला
हां चला त्याका थोडासा हां
काल आम्ही खाल्लेलो रात्री.
तर म्हणजे बाईकडे गेला तर काहीतरी असतंच हे असं काय तर. थोडंसं पाणी टाकलं आपण एक्स्ट्रा. सो मी काय म्हणतो, तुझं एक चॅनल तयार करते आता कुकिंगचो.
हम्म.
<laughs> हवेच येते आता कुकिंगसाठी. हे कशी लाईट घेतात, त्याची लाईटची काय गरज नाही, बस झाली, पण तरी पण तेल लावलं ना ते ना. आणि आता आपण टाकूया फायनली.
ॲक्च्युली आम्ही एका अप्पम म्हणतात, तसा तो केलोच ना, एका अप्पम म्हणतात त्यांच्या भाषेत.
हम्म. हा.
आम्ही ऑफिसमध्ये आणायचे ना, तीस रुपयाचं एक अप्पम भेटतं खाली.
त्याच्यावर काय, त्याच्यावर कांदा टमाटर टाकलं झालं आपण.
हां ते लागलं थोडंसं. हां चालू.
हम्म. मिरची टाकायची, आम्ही बनवतो कधी कधी.
त्यामुळे आमची चाय जरा कडता, अजून कडली नाही हा. तिकडे ह्या झाकण आता आपण याच्यावरती काढला आणि आमचो साधारणतः शिजलेला सो व्यवस्थित ते काय हे बघा, असे होल होल पडले, होल होल पडले म्हणजे थोडंसं ते हे झालं, फुललं ते. तो काय तो इलो
छोटं.
असं नाही तुटलं तुटलं नाही काय नाही, आमकाच गावचं आहे. ॲक्च्युली हे पोळी आहेत आमच्या भाषेत. तुम्ही काय डोसो म्हणा तर काय हो म्हणा, पण पोळीची मजा ती कशात नाही.
हम्म.
डोसो ते एकदम त्याचं पातळ असता, पेपर डोसो टाईप.
हम्म.
तर पोळी कशी दोन खालास की बस.
आपल्या लोकांका असलंच आवडता.
हां पोळयो घावणे
पातळ केलं तर आमच्या आई बडबडायची रे मुंबईत होती तेव्हा.
असा. सो सध्याकडे झाला तो आपला रेडी झाला. आमची चाय पण आता उकळता. सो चला आता आपण थोडी वेळ चाय पिऊया. चला दुधाची चाय आमची गावात खायत ना, पण आम्ही खाता. सो <laughs> दूध आमचा काढता तोपर्यंत बाकी सगळं रेडी. आणि ना बनवलं ना ते बघा, दोन चार बनवलं, त्यातले आपण एखादी खाणार. चाय आपली रेडी आहे. दूध काढला की चाय आपल्याला देतली आणि चटणी पण तयार आहे. कसा कशासोबत खाऊचा तुम्ही खाऊ शकता. पोळी चायसोबत खाऊची आहे की चटणीसोबत हे तुमचं तुम्ही बघून घ्यावा. खाले बघा यातला. सो आता आपण ह्या खाऊया, चाय आणि घावणे. घावणे म्हणजे पोळी आमच्यो, डोसो. सो यावा तुम्ही पण खाऊ. तर आपली आता
प्लॅस्टिकचे चिवडे बिवडे ठेवचे डबे तो म्हणता.
झाली मस्तपैकी केलेल्यान आणि खाला आम्ही. आव आवड्यासारखे चाय पण पिया लाव. आणि आमचा पप्पू इला थोड्या दिवसांनी सेलिब्रिटी होणार आहे. सध्या तुमच्या यूट्यूबला समजत तुमका काय होणार आता, थोड्या दिवसांत समजाल. तोपर्यंत जरा तुम्ही हे करा. सो आता आपण खाला. सोनू मॅडम आलेले आहेत. सो आत्ताच जस्ट आले आहेत ते.
लपून ठेवले.
हां यावं काय यावं काय, हे कोणाची आहे पिशवी? बाबल्याची ना? हे किती खाशील किती कंजूस आता, कंजूस नावाचा कंजूस आहे, सगळ्याच कंजूस हा.
हो, लपून ठेवल्या ना बघ. पप्पा बोलले ड्रायफ्रुट खा म्हणून काय करता ते बघा.
ह्या बघ काय काय रे डायपूस का म्हणजे असं त्याचा बरोबर हा, म्हणजे कसा तुमका देऊक नको.
पप्पांका दाखव अरे पण बघ ना, फोडून बिडून खाऊन पण झाली ती.
तिचा कसा ती शाना आता त्याला खाता, तुका माहिती नाही या.
लपून लपून खात असणार. ब्लॉग मध्ये कामावर राहताय मग नेतेच या म्हणून मी गप्प बसलो.
बघितलं
मी पण गप्प बसले म्हणून तर.
आता हिचं हे सत्य उघडलेलं आहे. हे मोठं सत्य उघडलं आम्ही आज. आज का त्याचा कळालंय युट्यूबला जाताला लोकांना त्याची मैत्रीण आली का होती या काय आता भारी करतं घरातच सांगितलंय. आता आपण याचं चोरूया आणि खाऊया. बघा घेतलं ना, कधी घेतलं? कालच ना.
कालच घेतलं.
माका सांगितलं ना तिनं, पण माका दुपारी का माका लक्षात नाही गेल्यापासून. आणि आपण मांदेरी खाता, मांदेरी स्पेशल हे आणि भारी आहे का आता नीट करता. एकाच पाठवू आता याच्याकडे. ओके काय काय असतं माका सांग, माकाच नाही माहिती एवढी मोठी आहे.
होल आणि स्पिन.
ओके, हे या का स्पिन आहे काय?
हा, स्पिन व्हायचे कपडे आपले तर खोल ना, खोल ना.
हां, असं म्हणा. ऐक, नवीन अरे बाबा, असं नको करू. ओके, अजून तू. ओके, ही पण आहे का जाळी?
ते ठेवायचे वर कपड्यांवर, मग सुकणार.
ओके, असं. हां, ते हे होऊ नये, सुकणार. ओके, आणि इकडे फक्त स्पिन होणार काय?
नाही, ते धुणार फक्त. तिकडे सुकणार, इकडे धुणार.
धुणार आणि असं सांग ना, असं असं सॉफ्ट सॉफ्ट म्हणून सांग ना. आमच्याकडे कसं याकच आहे काय आता गणित. ओके, असं काय?
अरे तशीच घ्यायची होती, पण दिव्यामध्ये पाणीचा प्रॉब्लेम आहे ना.
पाण्याचं मग ह्याच्यात पाणी कमी लागतात.
पाणी पण कमी लागतं आणि ते म्हणजे बादलीने वतायला लागतं. इकडे प्रेशर नाही ना पाण्याला, मग बादलीने वतणार ना.
हां, म्हणून हे असं घेऊचा लागता.
अशी घेतली, नाही तर मग तीच घेणार.
कपडे उचल.
मग ती परवडता.
टाक मशीन मध्ये.
सो असं आहे, इकडे आपल्याला धुवायचे आणि इकडे सुकणार.
बिल कुठे भरायचं तुला?
सो असं विषय हा.
लावू मग आता मशीन मध्ये?
हा, ती चादर पण टाक बेडवर.
सो चला, आणि आपण आता ठेवूया. ही बाहेर नवीन घेतला ना काहीतरी या यावरी गाव
इथेच लावू. मग चल, भांडी घासता असं मशीन लावतोय.
मी लावतोय थांबा तुला.
मस्तपैकी अशी वॉशिंग मशीन.
बट नाही हे हायर हायर.
कुठल्या कंपनीची या? हायर. अरे बाबा, बटणं दाखवलंच ना मग आता भारी येते आता. हायर कंपनीची S T W eighteen one seven
ए, हे ड्राय करायचं, बंद कर.
तूच करून ठेवलं.
हा, ते रात्री
strong strong wash timer. Okay, चांगली गोष्ट आहे. स्पिन, हो, हे स्पिनचं बटन आहे तिकडे, वॉश टायमरचं ना.
हम्म.
चांगलं आहे, मस्त आहे. वा भारी. किती पडली?
सोळा.
सोळा हजार.
हम्म.
बाबा.
लोनवर घेतली, नाही तर चौदा हजारला होती.
सॉफ्ट क्लोजिंग हो काय? सॉफ्ट क्लोजिंग, डबल क्लीन आणि डबल इनलेट असं काहीतरी नाव आहे. हायरची आहे, मस्त आहे, भारी आहे. कितीला पडली म्हणजे सोळा ना?
हम्म.
मस्त आहे. कपडे पण जास्त जात असेल ना पण?
हा, कपडे आठ किलोची आहे.
कपडे ते एक चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. एक आधी चांगलं आहे.
म्हणजे आठ किलो वजन धुवू शकतो.
परत मग आठ किलो. चांगलं आहे, मस्त आहे. वा, कॉंग्रॅच्युलेशन बाबा, चांगली गोष्ट आहे. काय ना काय बरं घेतास. वा,
तुझ्याकडे येतं तेव्हा आमच्याकडे नवीन असता काय काय.
मी लकी आहे, पण कधी आता आता सध्या माका वाटतं मी माकाच लकी नाही आहे. <laughs> परिस्थिती माझी सध्या बेकार आहे. सो घरात असते ना मी, म्हणून. हे बघा, सो याचा लुक.
आता परिस्थिती बेकार आहे, नंतर होईल ना.
सो चांगली गोष्ट आहे बघा.
घरात असणं आणि ब्लॉग बनवणं यात फरक आहे.
त्याच्यात दही काय करता? लस्सी करता? हां, काय काय टाकला त्याच्यात?
साखर.
साखर.
वेलची टाकूची हा.
हम्म.
साखर टाकले, पाणी टाकलं थोडंसं, दही,
आणि आता रवी घेतलेलो आणि जरा असं म्हणजे रवी म्हणजे नावाचं रवी नाही, एका रवी म्हणतात ॲक्च्युली आमच्या भाषेत एका रवी म्हणतात, त्या गोष्टीक रवी म्हणतात.
वेलची वेलची
आता साखर टाकलेली आहे आणि तो घेतला, याच्यात साखर ऑलरेडी टाकलेलंच नाही याच्यात.
नाही रे, खूप.
सो ठीक आहे, आता आपण अगोदर वेलची घेतला, साखर टाकला आणि याच्यात पावडर बनवायची, नंतर याच्यात टाकायची. सो नंतर मग ते नवीन द्यावं. सो ते बघा. ओके, याच्यात झाला. हां, आपलं सगळं तयार झालं आणि आपली पेस्ट तयार झालेली आहे. आपण आता या लस्सीत टाकूया. आमका बाबल्यान लस्सी दिलेली नाही हा.
लस्सी बिस्सी काय नाही, सगळी सत्यानाश करूची तयारी आहे.
तू गप्पा बस, काय नाही. आमच्या बाबल्यान लस्सी दिल्या ना, आम्ही खावं करून खावं. आमच्या बाबल्या आमच्या वीस रुपयाची आमका किंमत केल्या, आमका लस्सी दिल्या नाही हा. त्याच्यामुळे आम्ही लस्सी बनवता होय घरगुती पद्धतीत. आणि अगडे आमचा वाटाप चालू बाबा, कसला तरी काय कसला या मच्छीचा.
मच्छीचा.
ओके, म्हणजे मच्छी मांदेरी आहे का? मग अशी नीट करताना दाखवले मी, सोनिका नीट करत होता.
दह्यात सगळं टाकून ते लस्सी टाईप बनवले आपण. सो आपण खाऊया, बघूया कसा होता आता. सगळ्या वाटात चला मांदेरीचा, मांदेरीकडे आहे. हे बघा, हकडे हकडे हे बघा मांदेरी तयार आहे. त्याचा आता सार बनवतात आणि इकडे याचं ओके मिरची मिरची टाकून व्यवस्थित आहे बनवलेला. थोडासा मेसी मेसी वाटतं आता, म्हणजे जरा तर व्यवस्थित केली, कारण की याचं काम जेवणाचं काम थोडंसं होता नाही. बघा हे आमचा खाद्यपदार्थ कमी खाला होतोय. सो चला आता आपण रस्सी घेत आहोत. झाली रस्सी तयार. थोडंसं आपण पाणी टाकून थोडंसं एकदम कवरअप केला. आता आपण मस्तपैकी आपण याच्यात ओतला. झाले लस्सी वगैरे हे करून हां चला तयार आहे. सो चला आता आपण खाऊया. त्या भावाच्या आतमध्ये आहेत.
आमच्याकडे कॅमेरा तुझो
सो टाटा टा टाटा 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 टाटा.
हा ना,
सो चला जाऊया आता आपण राणीकडे. मग सोडले नी आणि आता राणी भेटला. राणी मग घेऊन जाते, यांची समोरचीच बिल्डिंग आहे ती. सो चला आपण आता तिकडे जाऊया. चला आपण आता आतमध्ये जाऊया, तिकडे फ्रेश बिश होऊया. चला जेवण काय बनवलं नंतर बघूया. चला जेवूया.
आपण दाखवूया.
बघा राणीच्या घरातला आमच्या.
माझी रांगोळी दाखव.
हां वा चांगली गोष्ट. माका योग तरी दे. ही बघा राणी आमच्या रांगोळी काढला ना. सो तिकडे पण नमस्कार.
आणि बनियन घालून
ह्या तुला उघड, ह्या भारी वाटता. हां ओके. हा मस्त वाटतं रे काळोखात.
सकाळचा सीन मस्त आता.
सकाळचं सीन मस्त वाटतं. सो हे बघा आपण इकडे तिकडे वाटतं म्हणजे ना ग्राउंड आहे तिकडे. सो हे वातावरण असं मस्तपैकी असं. सो चला आता आपण जेवूया. तरी करू शकतोस ना असं असं म्हणजे ते नको करू काय, पाया फक्त पाया असा पड म्हणजे कसा अरे बाबा तुझी ओवाळणी धर, ओवाळणी दिल्या बाबा त्याची.
नाही तांदूळ टाकू शकतेस ना.
आमका करूक नाही सध्या अडचण हा, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम हा, समजावून घ्या आमका. सो चला तर आपण जेवूया, फोटो काढूया आम्ही मस्तपैकी राणीकडे.
फोटो काढ आपला एक.
आणि जोक काढला ना बघा, चिकन केला ना, चिकन मस्त होतं ना. आणि चपाती आणि इकडे भात आहे. आता आपण चिकन आणि ह्या खाणार, नंतर मग जाऊचा तर हा रसो पण असा म्हणा, हां भात आणि रसो पण.
रसो पण आमच्याकडे हे काय
सो आता आपण ह्या खाऊया आणि नंतर मग आपल्याला वाटलं तर आपण भात खाऊया. सो चला आताचा व्हिडिओ ह्योचा, नंतर मग आता उद्या सकाळी मग कांचनकडे जाताला मग तो तुमका व्हिडिओ येत. सो चला
मस्तपैकी सकाळचं वातावरण बघा आणि इकडनं भारी वाटतं. सव्वा सहा साडेसहा झाले आणि असं मस्तपैकी वातावरण जरा एन्जॉय करा.
नाश्ता आणतो राणीकडे. सकाळी तुमका सीन दाखवले आणि नाश्ता आणि चाय आणि फराळ दिला ना. आम्ही लेट आहे त्याच्यामुळे आमच्याकडे फराळ कमी बा सगळीकडेच. चाय थोडीशी कमी आहे, चाय ना थोडी चाय कमी दे, एवढी नको चाय माका. सो चला आता आपण खाऊया आणि आहे ना निघूया आपण आता बाईकडे. राणीकडे जाता आणि माका घेऊन जाता तिकडेपर्यंत थोडंसं पुढे. तर आणि कामाक जाऊचा परत रिटर्न पाठी विषय. आणि दिवा अमितला फोन केला, अमितने आपल्या हेल्प केल्यान अगदी योग. सो आपण जाऊया आता परत ए विंगमध्ये आणि जाऊया बाईकडे. फायनली बाबा आपण इला पाचव्या माळ्यावर, खूप लांब हा इला बाबा आपण. चला आता आतमध्ये जाऊया, बघूया कोण कोण हा. आपण आता पोचलो बाईच्या घराकडे. वाजले किती? आठ. आठ वाजता पोचलो. थोडंसं चाय वगैरे पियाला. अमित वगैरे आहे घरी, सो चाय वगैरे पियाला. सो आता आपण आलो आणि आपण आता त्यांच्या बिल्डिंगमध्ये असावं आणि आपण आता हयच संध्याकाळ दुपारपर्यंत असतला जेवण वगैरे बाय ह्या बायला जेवण वगैरे बनवलं ना, म्हणजे आमचा अर्पिता, तर बाबू जेवण वगैरे बनवीत, मग जेवणार वगैरे इथून नंतर मग तीन साडेतीन वाजता इथून मग भांडुपला जाणार. सो असं प्लॅन आहे, सात वाजता एका भेटायचा. सो चला बघूया कसं काय होतं ते. सो चला आता जाते तेवढंच. सो आता मी थोडंसं जरा फ्रेश वगैरे होतो, मग नंतर मग आपण बोलू जेवतात. कबूतर बघा. तर नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. वाजले आहेत बरोबर चार. चाय पाणी झाली, दुपारचं जेवण वगैरे झालं आणि पण इकडचा नजारा बघू शकता थोडंसं मस्तपैकी. रिनोव्हेशन आमचं कुठे चालू वाटतं, त्याच्यामुळे इश्यू आहे, पण मस्तपैकी असं वातावरण होतं. आणि चला आता आपण यांना जाऊया, आता कांचनकडे जाऊया. सो एक मित्र भेटणार, तर मित्राकडे वगैरे भेटून मग नंतर मग आपण मग कांचनकडे जायचं आहे. तो वाजल्यात आता बरोबर स चार आणि इकडे पोचायला साडेचार वाजतील मला त्यांच्या इकडे. सो चला बघूया आता कसं काय असेल ते. भांडूपमध्ये. सो वाजले सहा वाजले आणि आपण भांडूपमध्ये पोचलो. आपण जातो मी आणि कांचा आमचा भेटला. कांचा माका कोकण नगरला येऊन येला, तर एक मिठाई घेऊन जातो घराकडे. माका येता समज नाही, खाल्लाच घेऊन येऊ होती. तर आता आपण भांडूप कोकण नगर जाऊया. मिठाई वगैरे काय काहीतरी होतं बघितलेले, तर मिठाईकडे जाऊया. पण पहिल्यांदा आता मग ते काहीतरी मिठाई घेता मिक्समध्ये थोडीफार तरी. सो बघूया काय घेऊ भेटतात. आता कांच्या पुढे चालता, नाही तर आपण व्यायामशाळेकडे येतो. लय परत पाठी जाऊ मी व्यायामशाळेकडे. सो तेव्हा पुढे जातो. हाय ना, लेफ्ट आहे राईट आहे लाव. ओके, ही रूम आहे काय. फायनली बाबा आपण कांच्याकडे येईल. डेकोरेशन चांगलं आहे कांच्याचा, थोडक्यात डेकोरेशन आहे का. चला आमचे भाऊजी आणि यांचे भाऊ मोठे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
चला येतो ना खाली जरा थोडं ना.
गुड नाईट, आपली काळजी घ्या.